दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा तालुक्यातील मौजे पिपळा लोखंडे ते लोहखृत रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने दोन्ही गावच्या ग्रामस्थांनी असंतोष व्यक्त करीत प्रशासनाचा निषेध नोंदवत चांगला रस्ता तयार करण्याची मागणी केली. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सदर रस्त्याचे काम सुरू आहे. रस्त्यावर गिट्टी हातरण्याचे काम केले जात आहे. याबाबत गुत्तेदारास गावकऱ्यांनी विचारले असता अर्ध्याहून अधिक टक्केवारी वरिष्ठ अधिकारी व इतरांना देण्यात येते. जेवढे पैसे उरतात त्यातच काम करावं लागत असल्याचे गुत्तेदार म्हणतात. ही गोष्ट निंदनीय असून अशा गुत्तेदाराच्या कामाची चौकशी करून संबंधित गुत्तेदाराचे लायसन काळ्या यादीत टाकण्याची मागणी करण्यात आली. तर या रस्त्याचे काम व्यवस्थित न केल्यास आमदार, पालकमंत्रीसह मुख्यमंत्री यांच्याकडे तक्रार करणार असल्याची माहिती माध्यमाशी बोलताना ग्रामस्थांनी दिली. याच रस्त्यात शाळा असल्याने विद्यार्थ्यांना नाहक त्रास होत आहे.
चंद्रपाल लोखंडे.
हे काय रस्ता चांगला आहे का?
नाही होईना झाला चांगला रस्ता बरोबर.
पण तुम्हाला त्रास व्हायला काय?
त्रास व्हायला मग कोणाला सांगावं आता, कोणी ऐकत नाही आमच्यासारख्याचं.
नाही हो, तुम्ही तर आमदारचे माणसं आहेत ना.
आमदारचे आहेत, आमदारा सांगितलं तर आमदार म्हणते फक्त रस्ता चांगला करून घ्या.
मग आता ते कुठे गेले काम?
गुत्तेदार कुठे घेत काय माहीत नाही. आले आपण आले की भेटत नाहीत काही नाही आपल्याला.
हां, आता किती दिवसापासून काम चालू आहे?
हा, ते बघा झाले 15 दिवस झाले काम चालू आहे असं.
तुम्ही त्यांना कधी बोलले काय आज काम करायला म्हणून?
बोललो तर ऐकत नाही. त्या माणसाला विचारत कुठे घेत मालकाला नाही म्हणते, एवढंच बोलतो, दुसरं काय म्हणते.
मग आता तुम्ही हे रस्ता चालू ठेवणार का बंद पाडणार?
आता त्याच्या आता त्यानं कामला चांगला ठेवू चांगला, नाही तर खराब काम केलं दूध कंप्लेन त्यांच्यावर.
हे रस्ता धार फाटा वसमतला जोडणारा रस्ता आहे. गुत्तेदार तांबे म्हणून आहे.
हे असा रस्ता असाच त्याचं हे आहे अंदाजपत्र आहे का रस्त्यात?
आता रस्त्याचं अंदाजपत्रक आम्ही ब्याऐंशीला गेलतो. ब्याऐंशीवाले म्हणले आमच्याकडे रस्ता नाही. तर PMYला विचारलं, PMY म्हणते ब्याऐंशीकडं आहे, ब्याऐंशी म्हणते PMYकडं आहे. आता पत्र कोणाला द्यायचं हेच कळण चाललं आहे. आता आज जाऊन आम्ही याचा खुलासा करतील. आणि तांबेला म्हणलं तुमचं हे एस्टिमेट द्या, तर ते पण देत नाहीत. रस्ता आहे काही ते रस्ता राहते, हे दोन दोन खडे टाकणं हे रस्ता राहते का? हे बघा ना, हा बघा, हे दोनच खडे आहेत, हे रस्ता आहे. खाली उकरलं सुद्धा नाही त्यानं, काहीच केलं नाही. डायरेक्ट त्यानं इथे आखून टाकली, डायरेक्ट रस्त्याचं काम चालू करायचं.
किती किलोमीटरचा रस्ता आहे?
हे आहे 3 किलोमीटरचा रस्ता आहे.
ते 3 किलोमीटर आहे, तिथून पूर्ण कोण जास्त आलेलं आहे.
काय तुमची मागणी काय असेल आता?
आता आम्हाला एवढीच मागणी आहे, आमचा रस्ता चांगला करून द्या. 50 वर्ष झालं रस्ता झालेला नाही, आता पहिली बार होत आहे, तर रस्ता चांगला करून द्यावा एवढीच मागणी चांगली आमची राहील.
नाही केलं तर काय करणार तुम्ही?
नाही केले तर आम्ही आंदोलन करू,
रस्ता बंद पाडू,
रस्ता बंद पाडून आणि आंदोलन करू. आम्ही जिल्ह्यावर जाऊ.
कुणाकडे तक्रार करणार?
आता जिल्हा अधिकाऱ्याकडे पण जाणार आणि जे जे याच्यात पालकमंत्र्याकडे पण जाणार आणि आमदार साहेबाकडे जाणार. मेघनाताईंना याची आम्ही हकीकत सांगतात. मेघनाताईने आमच्या मागण्या पूर्ण हे करून घ्याव्या बस.
आपलं
माझं नाव ओमप्रकाश उत्तमराव लोखंडे. मी पिंपळा लोखंडे या गावचा रहिवासी तसेच तुळजाभवानी विद्यालय या शाळेचा सहशिक्षक आहे. यासाठी आज मी तुम्हाला या ठिकाणी बोलवलं आहे की आज गेले 10 ते 15 वर्षे 20 वर्षे झालं आहे की आमच्या गावाला एक रस्तासुद्धा मिळालेला नाही आणि आज आम्हाला सरकारकडून एक 1.5 किलोमीटरचा रस्ता मंजूर झालेला आहे, ज्याची जवळपास रक्कम 50 लाखाचा निधी उपलब्ध झालेला आहे असा आम्हाला माहितीच तो मिळालेला आहे. परंतु जेव्हा आमचे सरपंच BNCला गेले होते की या रस्त्याचे जे काही इन्स्ट्रुमेंट आहे हे इन्स्ट्रुमेंट घेण्यासाठी त्या ठिकाणी ते अधिकारी जे काय आहेत ते पळवापळव करत आहेत की उडते उत्तर देत आहेत की आमच्याकडे BNCकडं हा रस्ता आलेला नाही किंवा या लोकाकडे जा, ते पुन्हा या लोकाकडे जा, असे उडते उत्तर देत आहेत. आज जर खरोखर हा रस्ता जर आपण बघितला तर ह्या रस्त्याचं काम मुळात कसं असतं की अगोदर जो काही मूळ रस्ता आहे त्याला खोदकाम करायचं असतं. एक जवळपास म्हणा एक इंच म्हणा किंवा 1 फूट म्हणा हे खोदकाम करून इथं गिट्टी आतरायची असते. परंतु या गुत्तेदारानं काय केलेलं आहे की जवळपासची लोकांची गिट्टी घेतली, तीच गिट्टी जशाच तशी आतरून टाकलेली आहे. म्हणजे आजचा होणारा जो काही रस्ता आहे हे अतिशय निकृष्ट दर्जाचा होणार आहे. या आम्ही त्या गुत्तेदाराला विचारलं हा रस्ता तुम्ही असं का करत आहात, तर गुत्तेदार म्हणाला तर आम्हाला एवढे एवढेच निधी मिळाला, आम्हाला मिळणारा निधी आमच्यापर्यंत येण्यासाठी वरच्या 2-3 अधिकाऱ्याला पैसे द्यावे लागतात. मग वरच्या 2-3 अधिकाऱ्याला पैसे द्यायचे तर मग आमच्यापर्यंत येणारच किती पैसा, मग त्या पैशातून आम्ही किती या निधीचा वापर करून कसा रस्ता बनवणार. आम्हाला ह्या बाकी गोष्टीचं काही घेणं नाही, आम्ही रहिवासी आहोत, आम्ही वाटसरू आहोत, आम्हाला रस्ता मजबूत असावा जेणेकरून हा रस्ता 10-5 वर्षे टिकला पाहिजे. अगोदरच 15-20 वर्ष झाला आम्हाला रस्ता नव्हता आणि जर तुम्ही असे कच्चे कामं करत असाल, निकृष्ट दर्जाचे कामं करत असाल तर हा टिकणारा रस्ता फक्त एकच वर्षाचा असेल आणि त्यानंतर सुद्धा आम्हाला पुन्हा हीच परेशानी जाणवणार नाही. आता आमच्या गावाला जवळपास 5-6 गावचे विद्यार्थी येतात.
आणि कुठून कुठून लोक विद्यार्थी येतात?
आता हा रस्ता करताना तुम्हाला एक काठनं एक 5 फुटाची म्हणा 3 फुटाची म्हणा एक जागासुद्धा रस्त्यानं ये जा करण्यासाठी करून द्यायला पाहिजे. परंतु या गुत्तेदारानं काय केलेलं आहे, रस्ता करण्यासाठी जी काही जागा होती रस्त्याची ऑलरेडी ती संपूर्ण गुंतून टाकलेली आहे. आता विद्यार्थ्यांना यायचं कसं किंवा आम्ही शिक्षक लोकांनी यायचं कसं किंवा गावातल्या लोकांनी ये जा कसं करायचं, याला ये जा करण्यासाठी सुद्धा या गिट्टीनंच यावं लागायली. आता गिट्टीनं ये जा करण्यासाठी अनकुचीदारपणा गिट्टीमध्ये आहे, गाडीमध्ये किंवा गाडीच्या टायरमध्ये ती गिट्टी खुपसायली, लेकरांच्या टायरमध्ये गिट्टी खुपसायली आणि त्यातून गाडी पंक्चर व्हायल्यात आणि पंक्चर झाल्याच्या नंतर गाडीचे वेग असल्यामुळं, साधारण वेग असल्यामुळं ते लेकरं पडायलेत किंवा आम्ही पडायलोत, त्यामुळे लेकरांना इजा व्हायली.
वाटसरूला इजा व्हायली, याची दखल कोण घेणार? आमची प्रमुख मागणी एवढीच आहे, आपले या परभणी जिल्ह्याचे जे नवनिर्वाचित पालकमंत्री झालेले आहेत मेघनाताई बोर्डीकर यांनी या रस्त्याची देखभाल करावी किंवा या रस्त्याचं जे काही काम चालू आहे त्याची तपासणी करावी आणि हा रस्ता होईल तेवढा मजबूत करण्याचं काम करावं.